प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार आपणा सर्वांना सलाम. प्रियजनानो, आपण आज जो उत्पत्ती अध्याय 14 मधील तिसरा संदेश पाहणार आहोत, त्याचं शीर्षक आहे देवाच्या सन्मानासाठी अब्रामानं केलेली योग्य निवड. प्रियजनानो, खूप महत्वाचा, अत्यंत महत्वाचा विषय आहे, कारण आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये परमेश्वराला सन्मान देणं ही बाब प्रथम दर्शनी असली पाहिजे. आणि म्हणून आम्ही या वेळेस याच्या अगोदर पाहिलेलं आहे की अब्राम लढाया करून आला आणि मलकीसदेक त्याला भेटलेला आहे. मलकीसदक या महान याजकाने त्या अब्रामांच्या संगती बोलताना सांगितलेलं आहे की तुझा जो प्रत्येक विजय आहे, लोटाला सोडवून आणण्यासाठी केलेली लढाई आहे, ही तुझ्या सामर्थ्यानं नाही तर देवानं ती तुला जिंकून दिलेली आहे. देवाचं गौरव करायला परमेश्वराच्या या भक्तांना अब्रामाला शिकवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर लगेच आम्ही पाहतो की अब्राम जो आहे तो देवाचा सन्मान करण्यासाठी कशी योग्य अशी निवड करतो. प्रियजनानो, उत्पत्ती 14 अध्याय 23 ते 24 वचन हा या 14व्या अध्यायातला तिसरा आणि शेवटचा संदेश असणार आहे. वचन असं म्हणतं, 23वं वचन, तुमचा एक सुतळीचा तोडा किंवा वाहनेचा बंद मी घेणार नाही. मी अब्रामास संपन्न केले असे म्हणावयास तुम्हाला कारण न मिळो. ह्या तरुण माणसांनी अन्न खाल्ले तेवढे पुरे. मजबरोबर आलेले आनेर, अश्कोल व ममरे यास वाटा मिळाला म्हणजे पुरे, त्यांना आपला वाटा घेऊ द्या. किती सुंदर असं वचन आहे, किती अब्रामाचं हे वाक्य वाखाणण्याजोगं आहे, सुंदर असं वाक्य आहे. उत्पत्ती 14 मध्ये अब्रामाने लोटाला वाचवून मोठा विजय मिळवलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर सदोमचा राजा त्याला संपत्ती देऊ करतो, जे आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. पण अब्राम देवासमोर ठाम भूमिका घेतो, तो त्या संपत्तीचा स्वीकार करत नाही आणि त्याच्या कृतीद्वारे त्याचा आशीर्वाद फक्त देवाकडूनच आहे. मला अब्रामाला फक्त देवाकडूनच आशीर्वाद आहे, ही अगदी स्पष्ट भूमिका त्याची राहिलेली आपल्याला पाहायला मिळतं. आणि यावरती ह्या वाक्यावरती तो ठाम राहिला की माझे जे आशीर्वाद आहेत ते सर्व देवापासून आहेत. मात्र अब्राम लढाईसाठी त्याच्या सोबत जे गेले होते लोक, त्याच्या सोबत गेलेल्या लोकांचा जो योग्य वाटा आहे, जो लुटून आणलेला आहे, तो योग्य वाटा देण्यास, त्यांना मिळण्यास तो न्याय्य मागणी करत आहे. या ठिकाणी तीन माणसांची नावं आहेत. आम्ही पाहतो की 24व्या वचनामध्ये मजबरोबर आलेले आनेर, अश्कोल व ममरे यांना तुम्ही वाटा द्या म्हणून तो त्या ठिकाणी असणाऱ्या व्यक्तीला आम्ही जर वाचन केलं तर त्या ठिकाणी तो सांगतो. कारण जो सदोमचा राजा आहे त्याला म्हणत होता की तुम्ही माझ्यातर्फे काहीतरी घ्या, परंतु तो म्हणतो की मला देवाची कृपा पुरेशी आहे. आणि आता तो म्हणतो की माझ्या बरोबर जे लढाईला आलेले लोक आहेत त्यांना मात्र काहीतरी तुम्ही द्या. देवावर पूर्ण अवलंबून असल्यामुळं हा अब्राम स्वतःबद्दल देवाची कृपा पुरेशी आहे असा विश्वास धरतो आणि दुसऱ्यांना तो काही ना काहीतरी वाटा देण्यासाठी त्या राजाकडे मागणी करतो, कारण या सगळ्यांनी त्याला लढाईमध्ये ते सर्वजण सामील होते. अब्राम त्याच्या कृतीद्वारे म्हणतो की माझी समृद्धी कोणत्याही माणसामुळे नाही, ती फक्त आणि फक्त देवापासून आहे. आपल्या यशाचे श्रेय माणसांना किंवा परिस्थितींना न देता देवावर विश्वास ठेवणे ही खरी श्रद्धा आहे. देवच आपला सर्व प्रकारचा पुरवठादार आहे हे आपण या वचनातून शिकलं पाहिजे. सर्व प्रकारचा पुरवठा हा फक्त देवापासून आहे. या सत्याला आधार देणारी बायबलमध्ये अनेक प्रकारची वचनं आपल्याला पाहायला मिळतात. स्तोत्रसंहिता 23वा अध्याय पहिलं वचन सर्वांना पाठ आहे. परमेश्वर म्हणतो, देवाचा दावीद या ठिकाणी म्हणतो, परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही, देवच मला सर्व काही पुरवेल. अब्राम जे बोलला तेच दावीद नंतर आपल्या 23व्या स्तोत्रामध्ये बोलत आहे की परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. प्रियजनांनो, आम्हाला परमेश्वर आपल्या संगती असल्यानंतर काही उणे पडणार नाही. परमेश्वराच्या प्रिय लेकरांनो, खरंच देवावर विश्वास ठेवणाऱ्याला कोणत्याच चांगल्या गोष्टीची कधीच कमतरता पडत नसते. स्तोत्रसंहिता 37 अध्याय 25 वचन सांगतं, मी तरुण होतो आणि आता म्हातारा झालो तरी नीतिमान निराश्रित झालेला किंवा त्याची संतती भिकेस लागलेली मी पाहिली नाही, कारण परमेश्वर सर्व काही पुरवतो. किती सुंदर असं वचन आहे. या वचनामध्ये आम्ही पाहतो की देव आपल्या लोकांची सर्व परिस्थितीमध्ये, जन्मल्यापासून शेवटपर्यंत परिस्थितीमध्ये, सर्व परिस्थितीमध्ये काळजी घेतो. मत्तयचं पुस्तक 6वा अध्याय 33 वचन आपल्याला किती सुंदर आहे. प्रथम देवाचे राज्य व त्याची धार्मिकता मिळवण्याचा प्रयत्न करा, मग सर्व म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला, या सर्व गोष्टी तुम्हाला मिळत राहतील. किती सुंदर आहे. देव आपल्या संगत असल्यानंतर आम्हाला बऱ्याच गोष्टी ज्या आम्हाला हव्या आहेत, ज्या देवाला वाटतं की आम्हाला पाहिजे आहेत, त्या तो देतो. अब्राम या ठिकाणी देवावर अवलंबून आहे. आणि प्रियजनांनो, आपल्या गरजा देवासमोर खूप मोठ्या आहेत असं नाही, देवापेक्षा आपल्या गरजा खूप मोठ्या आहेत असं नाही, देव स्वतः त्या पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेतो. सारांश जर या सर्व गोष्टींचा सांगायचा जर असला तर नोकरी, पैसा, अन्न, आरोग्य, आपल्याला उपलब्ध असलेल्या संधी, सर्वाचा मूळ स्रोत जो आहे तो देव आहे.
जगात मिळणारी सर्व माणसे, सर्व गोष्टी या केवळ साधना आहेत. माणसं केवळ साधने आहेत, पुरवठा करणारा देव आहे. म्हणून भय न बाळगता देवावर विश्वास ठेवावा आणि त्याच्याशी प्रत्येक व्यक्तीनं कृतज्ञ राहणं गरजेचं आहे. प्रत्येक विश्वासकानं देवासाठी कृतज्ञ राहणं गरजेचं आहे. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की स्वार्थापेक्षा साक्ष मोठी आहे. या वचनामध्ये अब्रामानं साक्ष दिलेली आहे देवाबद्दल की देव माझा सर्व काही पुरवठा आहे. सदोमाच्या राजाने अब्रामाला देऊ केलेल्या संपत्तीला हा असा नकार देणे, या ठिकाणी तो नकार देत आहे, तू जे काही मला देणार आहेस ते मला नको, इतरांना दे. अशा प्रकारे नकार देणे हे कदाचित आर्थिक नुकसान आहे असं आपल्याला वाटू शकतं, परंतु आध्यात्मिक दृष्ट्या ती मोठी साक्ष आहे. आध्यात्मिक दृष्ट्या ही साक्ष आहे. आम्ही विचार केला पाहिजे की तो या ठिकाणी सर्व जगिक संपत्तीचा नकार करतो आणि परमेश्वराचा हा भक्त अब्राहम म्हणतो की देव माझ्या बरोबर आहे, एवढंच मला बास आहे. आम्ही हे विसरता कामा नये की ही आर्थिक नुकसान नाही, तर ही देवाबद्दलची साक्ष आहे. अब्राहम देवासंगती किती समाधानी आणि विश्वासू आहे याची ही खूप मोठी साक्ष आहे. तो त्याच्याबरोबर देव आहे एवढं त्याला पुरेसे आहे. आमच्या संगती परमेश्वर आहे एवढं बास आहे. बऱ्याच पाळक लोक आम्ही सगळ्यांना देवाची साक्ष सांगतो आणि देव आपल्या बरोबर आहे याचं समाधान कधी कधी आपल्याला नसतं. बरेच देवाच्या सेवकाच्या आम्ही पाहतो की त्यांच्या बरोबर देव आहे ते इतरांना सांगण्यासाठीच आहे फक्त, परंतु त्यांच्या संगती तो देव किती तुम्हाला सुरक्षित आम्हाला ठेवतो याबद्दल ते समाधानी नाहीत. आमची साक्ष असली पाहिजे की जगातली प्रत्येक गोष्ट मिळण्यापेक्षा माझ्या संगती परमेश्वर आहे, ही खूप महत्वाची बाब आहे. काही वेळा काही गोष्टींना नको म्हणणे हेच देवाच्या राज्यासाठी मोठं होय असं आहे, यस असं आहे. आपली देवासंगतीची साक्षी, आपली टेस्टमनी ही तात्पुरत्या फायद्यापेक्षा अधिक मौल्यवान आहे. देव अधिक मौल्यवान आहे. आपल्याला मिळणारा तात्पुरता जो फायदा आहे एखाद्या गोष्टीतून मिळणारा, त्याच्यापेक्षा देव महान आहे. हे अब्राम सदोमाच्या राजासमोर साक्ष रूपानं बोलत आहे. अब्रामाचा न्याय आम्ही त्या वचनांच्या मध्ये पाहतो. अब्राम किती सुंदर न्याय करतो, संतुलित न्याय करत्याला अब्राम आपल्याला या ठिकाणी आढळतो. आणि म्हणून माझ्या प्रियजनांनो, आपण पाळक वर्ग या नात्यानं, देवाचे भक्त, देवाचे सेवक, देवाचे विश्वासक या नात्यानं अशा प्रकारची साक्ष आणि अशा प्रकारचं संतुलन आमच्यामध्ये असलं पाहिजे. काय संतुलन होतं? अब्राम स्वतः काही घेत नाही, त्या बक्षीस जे मिळणार आहे त्यातून काही घेत नाही, पण त्याच्या बरोबर लढाईत सामील असणाऱ्या तरुणांचा हक्क मात्र तो मान्य करतो. या तिघांना काहीतरी द्या असं तो म्हणतो. यातून आम्ही पाहतो की जेव्हा आपण देवभक्तीचे जीवन जगतो तेव्हा त्यामध्ये फक्त त्यागच येतो असं नाही, त्याबरोबर न्याय, प्रामाणिकपणा आणि संतुलन देखील असलं पाहिजे. आम्ही विश्वासक या नात्यानं फक्त आम्ही त्यागच करत राहिला पाहिजे असं नाही, तर या ठिकाणी आम्हाला शिकायला मिळतं की आम्ही न्यायी असलं पाहिजे, आम्ही इतरांशी प्रामाणिक असलं पाहिजे आणि आमचा जो प्रामाणिकपणा आहे तो संतुलित असणं गरजेचं आहे. अब्रामाने स्वतःसाठी बक्षीस नाकारले, त्याच्या संगतीच्या लोकांचा त्याने योग्य न्याय केला, त्याच्यासाठी त्याने सदोमाच्या राजाकडून येणारे बक्षीस स्वीकारण्याची तयारी दाखवली. किती मोठं हे संतुलन, किती मोठं संतुलन, आध्यात्मिक संतुलन याला म्हणतात. आणि म्हणून आम्ही प्रत्येक व्यक्तीनं या आध्यात्मिक संतुलनाकडे लक्ष पुरवणं गरजेचं आहे. आम्ही आध्यात्मिक जे देवाचं सांगणारे लोक आहोत, देवाचं वचन सांगणारे लोक आहोत, देवाच्या बद्दल इतरांना शिकवणारे लोक आहोत, त्यांचा नेहमी न्याय संतुलन, न्याय आणि संतुलन हे व्यवस्थित असलं पाहिजे. आजच्या जीवनासाठी आपल्याला या अब्रामाच्या घटनेतून, सत्य घटनेतून खूप महत्वाचे संदेश मिळतात. देवभक्तांनी प्रलोभनापुढे ठाम उभे राहिलं पाहिजे. कोणतंही प्रलोभन असू दे, कोणतीही लोभ असू दे, त्याच्या पुढे ठाम उभं राहिलं पाहिजे. चुकीच्या मार्गाने येणारा फायदा हा देवाच्या भक्ताने नेहमी नाकारला पाहिजे. चुकीच्या मार्गानं, कोणत्याही दुसऱ्या मार्गाने येणारा जो फायदा आहे तो देवाच्या भक्तानं नाकारला पाहिजे. इथं अब्रामानं नाकारलेला आहे, आपल्याला त्यातून धडा घ्यायलाच पाहिजे. त्यासाठीच बायबल वाचायचं असतं. देवभक्तांच्या मध्ये कृतज्ञता आणि नम्रता ही असलीच पाहिजे. देवाबद्दलची कृतज्ञता आणि नम्रता असली पाहिजे. कोणामध्ये? देवभक्तांच्या मध्ये, म्हणजे आमच्यामध्ये. यश मिळाले तरी देवाला मान देणे हे देवभक्ताकडून कधीही राहिलं नाही पाहिजे, बाजूला राहिलं नाही पाहिजे. देवभक्त यशस्वी झाल्यानंतर देवामुळे तो यशस्वी झालेला आहे हे त्यानं विसरलं नाही पाहिजे. आपण योग्य निर्णय घेत असताना या अब्रामाप्रमाणे स्वतःसाठी पवित्रता राखत राखतच इतरांबाबत सुद्धा न्याय करणे खूप गरजेचं आहे. जसं अब्रामानं या ठिकाणी इतर तीन लोकांचा योग्य, त्याच्या संगती असणाऱ्या तिघांचा योग्य पद्धतीने न्याय केलेला आहे. उत्पत्ती 14:23-24 ही वचने आपल्याला शिकवतात की देवावर पूर्ण विश्वास ठेवल्यास तोच आपली उन्नती करतो.
माणसाकडून येणाऱ्या तात्पुरत्या फायद्यापेक्षा देवाकडून येणारा आशीर्वाद शाश्वत आणि सार्वकालिक असा आणि कायमचा असा असतो. आपण जेव्हा एखादी निवड करतो तेव्हा देवाचा सन्मान करणारी निवड करूया. जसं या ठिकाणी देवाचा भक्त अब्राम यानं जी निवड केलेली आहे, विश्व जी जगातली संपत्ती नाकारण्याची निवड आणि फक्त देवाला निवडण्याची आणि फक्त देवावर विसंबून राहण्याची निवड, ही निवड करण्याचं आम्हाला या ठिकाणी शिक्षण मिळतं. आणि म्हणून आम्ही जेव्हा पण कशाची निवड करत असतो त्यावेळेस त्या निवडीतून देवाचा सन्मान होणार आहे याकडे आपण लक्ष देऊया, कारण खरा लाभ परमेश्वराकडूनच येतो. म्हणून प्रियजनांनो, याकडे आम्ही विशेष असं लक्ष दिलं पाहिजे. देवबाप तुम्हाला या वचनाद्वारे आशीर्वादित करो. परमेश्वर तुमची काळजी घेओ. धन्यवाद. मान, महिमा, गौरव परमेश्वराला. प्रियजनांनो, माझे व्हिडिओ पाहत राहा आणि देवाचा गौरव करत राहा. आमेन.